नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत पतंगराव पोले, मुक्काम पोस्ट आडोळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्या प्लॉटवर. तर मित्रांनो, आपण पाहूया की याच्यावर अगोदर करप्या आला होता आणि करप्या आल्यानंतर शेड्यूल चालू होतं आपलं स्प्रे ड्रेंचिंगचं. पण स्प्रे ड्रेंचिंगच्या शेड्यूलमध्ये आपण करपा हे तिसऱ्या शेड्यूलमध्ये देतो, म्हणजे ड्रेंचिंगच्या तिसऱ्या शेड्यूलमध्ये. तर याचं पहिल्या शेड्यूलवर शेड्यूल चालू होतं त्यावेळेस, दुसरं शेड्यूल चालू होतं त्यावेळेस करप्या दिसू लागला. तर पतंगरावजी साहेबांना काय केलं की करपा दिसायला म्हणले साहेब, आणि इमिजिएटली आपल्याला करप्याचं सोल्युशनचं मटेरियल द्या. तर करपा सोल्युशनचे मटेरियल दिलं, तर ते औषध कसं होतं सांगता का तुम्ही?
पेट्रोलसारखं होतं लाल.
पेट्रोलसारखं लाल होतं. हां, अर्धा लिटर.
अर्धा लिटर.
तर ते पेट्रोलसारखं लाल आपण औषध, त्याच्यामध्ये काय होतं? कॅल्शियम पॉलिसल्फाईड होतं. त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं. कॅल्शियम काय करतं? फंगल इन्फेक्शनला रोखतं. हां, आणि सल्फर काय करतं? सल्फर हे बुरशीनाशक आहे. तर सल्फर म्हणजे कॅल्शियम आणि सल्फर हे दोन्हीचं कंबाईन कशाने केलं? पोटॅशियम हायड्रॉक्साईडने केलं. तर पोटॅशियम हायड्रॉक्साईडची क्रॉसिंग आणि कॅल्शियम पॉलिसल्फाईड ह्या तिन्ही चारी रासायनिक घटक हे केमिकलमध्ये आणले आणि केमिकलचे घटक आपण ऑर्गॅनिकमध्ये त्याचं सोल्युशन निर्माण केलं आणि हे लॅबमार्फत आणि लॅब फॉर यूजचं मटेरियल आहे ते. तर त्याचं सोल्युशन निर्माण करून आपण तो स्प्रे इथं घेतला आणि तो स्प्रे इथं घेतल्यानंतर आज तुम्ही हळद पाहू शकता, आपल्या हळदीवर कुठलंच क्रॉप नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही.
आता काही प्रॉब्लेम आहे का साहेब?
आता सध्या काय प्रॉब्लेम नाही. फुटव्याची व्यवस्था आता फुटव्याचंच काही वेगळं घ्यावं लागते का ते आपल्या शेड्यूलमध्ये?
नाही नाही, फुटव्याचं काही वेगळं घ्यायचं नाही. आता आपल्या ड्रेंचिंगमध्ये आहे ते सगळं, बाकीचं काही अडचण नाही. फक्त पानावर बघा तुम्हाला काय दिसतंय का?
पानावर पान हे हे ते जुनं पान.
हां,
ते जुनं पान ते असं झालं. ते नवीन फ्रेश आहे चांगलं.
म्हणजे ट्रीटमेंट आपली समाधानकारक वाटली ना?
समाधानकारक वाटले.
ठीक आहे, धन्यवाद. चला या इकडे नामदेवराव.
नाही सारखं हे हे असं इथं का आता हे पावर काय झालं?
काय झालं? उपटा त्याला. त्याला हे बहुतेक ते फंगल इन्फेक्शन आहे. हां, सडलं.
सडा घे.
हां, फंगल इन्फेक्शन आणि कंद सडन.
सडलं.
तर हे आता आपण ड्रेंचिंग किती दिवस झाले करून?
ते परवा दिवशी.
हां, ड्रेंचिंगमध्ये दिलेले मटेरियल का हे नवीन
हे हे.
नाही, ती आळी नाही आहे ती, हे दवणा आहे, आळी नसते याची. फंगल इन्फेक्शन हे दवणा आहे हे.
म्हणजे शिदड
हां, हे दवणा म्हणजे गांडूळ.
गांडूळ.
हे गांडूळ आहे, हे आळी नाही. हे फंगल इन्फेक्शन, याच्यात हे इन्फेक्शन असतं, आळी नसती. हां, म्हणजे याच्यात तीन प्रकार येतं. आळी म्हणल्या हुमणी, हां, कंद सडन म्हणल्या फंगल इन्फेक्शन, हां, आणि दुसरी गोष्ट करांडून टाकणं. हां, आता हे जे आपण ड्रेंचिंग केली ना, त्यानं काय होत असतं, इकडं बघा, इथं तुम्हाला दिसतं.
हां
ड्रेंचिंग केल्यामुळं काय होतं, इथून पांढऱ्यामुळं हे फुटायला सुरुवात झाली. हां, म्हणजे हे झाड आपलं वाचू शकत होतं.
हां,
हां हां, इकडे बघा, इथून फुटायला सुरुवात झाली.
हे वाचू शकत होतं का? हां, पण हे खालून सगळं लूज झालं तो.
हां, ते झालं, इथं तर सडलं ना, याचा काही संबंध नाही.
हां, हो हो,
पण इथून आता ही ज्योत धरणार, ह्यामुळे खाली जाऊन इथून ही ज्योत धरणार आणि आपलं झाड परत हिरवं होणार.
हां हां,
हां हां, परत हिरवं होणार.
पुन्हा पुन्हा हिरो होणार होतं का? हे दोन गेले असते नंतर झालं असतं हिरो.
हां, तर ते पुरा, त्याचं काही अडचण नाही त्याला.
पुन्हा लागू शकते.
हां, लागू शकत नाही हे.
मुळे आहेत ना.
हां, मुळे आहेत ना, हे काय याला मुळे रूट झोन चालू झाला. आपल्या याच्यात प्रत्येक ड्रेंचिंगमध्ये आपण ह्युमस घेतो, त्याचं कारण काय की रूट झोन चांगला राहावं, मुळे चांगला राहावं.
हां
हां, आणि आता हे त्याचा फुटवा आहे. हां, याचाच फुटवा आहे हे.
हां,
त्याच्यामुळे स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल जर व्यवस्थित असेल तर समजा थोडे प्रॉब्लेम असतात ते हा बसू शकते.
आता हे बचू शकते.
ते काय प्रॉब्लेम थोडेफार असले तरी कवर होऊन जातात. आता हे बघा, हे जे दिसायले ना, हे तर पूर्ण फंगल इन्फेक्शन आहे.
हे बेन बारीक असं.
हां, बेनं बारीक आहे, हां, पण फंगल इन्फेक्शनचा प्रॉब्लेम आहे. हां, जे पान पिळायला लागलं ना, हां, तिथं, हां, इकडं बघा, हे वाटल्यास उपटून पहा तुम्ही.
हां, हो, याचे पानं फिरायले.
हा, उपटा, त्यामुळे काळ्या पडल्या. आता त्याला जसे नवीन मुळ्या फुटायलात ना, फुटल्या होत्या का, तसे याला बी नवीन मुळ्या फुटल्या ह्या.
हम्म, हम्म,
हां, पांढरी मूळ नवीन असती, ही काळी मूळ जी पांढरी पडली, हां, पांढरी असती तर ती काळी पडली, काळी पिवळी पिवळी पडली की याचं काय होतं आहे, फंगल इन्फेक्शन याला चाटायला लागतं आहे.
हम्म,
हां, त्याच्यामुळं मग ह्याला न्यूट्रिशन मिळत नाहीत.
हम्म.
आता तिथं ड्रेंचिंग लावा लावा असते, ड्रेंचिंग केल्यामुळं ते त्याला न्यूट्रिशन पास होतील.
हे लावू का? बसते का? हे आपण म्हणले पुंजाने भरू नका आणि पुंजाने सगळे वावरानच लागले हो.
कोणते?
हे तुम्ही म्हणू लागले ना गवत भरून टाका जाऊ नका उचलून.
हां,
हे अशी या टाकायची. हे आपण नाही का तुम्ही म्हणले निंदलेलं गवत टाका जाऊ नका उचलून, पण ते लागून.
नाही नाही, एखादं दुसरं लागतंय, पण याचा खात होत आहे ना. आता समजा सगळे चिटकत नसतं, एखादं चिटकत आहे. समजा आपण काढलं नेमकंच आता, हां, आणि लगेच पाऊस आला तर ते चिटकू शकतंय ते.
हां हां, पाऊस सुरूच आहे ना.
उपटा बघा त्याला जारवा किती.
याच्यापासून झाडाला फायदा होते का?
मिरची. हां, फायदा होत आहे ना.
मिरची नाही, मिरची पांढरं
मिरची नाही.
विसरून.
आता याचा मागच्या ड्रेंचिंगमधली एक ड्रेंचिंग होऊन किती दिवस झाले?
आता ही परवा दिवशी ड्रिचिंग केली.
परवा दिवशी केली आणि स्प्रे केला एक.
हां, स्प्रे केला.
आता 3 स्प्रे बाकी आहेत.
हो, 3 स्प्रे बाकी आहेत.
ठीक आहे. आता दुसऱ्या शेड्यूलला आपण परत
परवा दिवशी नाही, 4 दिवस झाले ड्रिचिंग.
दुसऱ्या शेड्यूलला आपण परत याचं कंदसडन आणि कंद फुगवायचं म्हणजे शेंग परिपक्व व्हायचं मटेरियल घेऊ.
बरं, फुटवे आहेत का बरोबर पहा बरं.
कुठे आहेत?
तुम्ही का समाधानकारक आहेत का कसे?
थोडेसे कमी येतं. 1 2 3 4 4 5 4 5 तरी पाहिजे आपल्याला. त्याला फुटवा. फुटव्यासाठी तुम्ही 12 0 घेतलं का?
नाही ना, तुम्ही सांगितलं नाही त्याच्यात.
12 0 घ्या. किती हे क्षेत्र?
का आपल्या याच्यातच भागत नाही का?
नाही नाही, क्षेत्र किती
1 एकर.
करता तुम्ही 10 किलो आणा आणि 5-5 किलो सोडून द्या 2 वेळेस 8-8 दिवसाच्या फरकानं.
ते या चार्जिंगच्या पंपानं सोडावं लागेल.
नाही, ड्रीप नाही ना,
नाही काय ते कुठं पडतं आणि कसं पडत नाही.
सोडा पंपानं.
वर अडकत असेल याच्यात.
नाही, काठण घ्यायची ना आता. एका तासाला 2 केले.
का काटन घ्या, काटन घ्या,
इकून या बरगाड्याला, तिकून त्या बरगाड्याला.
नाही तर मध्ये सोडा, काय अडचण नाही. मध्ये बी मुळे आल्यात.
एवढ्या तर नुकसान करते का साहेब?
नाही, एवढ्यानं काय होत नसते, एवढ्यानं काय होत नसते, चालतंय बारीक सारीक. आता याच्यावर सावली पडली ना, ऑटोमॅटिक जिरून जाणार.
बरं, याला आता डोराव माती लावा का नाही?
नाही नाही, फुटवा नाही, आधीच माती लावू नका.
हां
हां, मागं ते आपण जे माती लावली ना त्याच्यामुळे बी फुटवा थोडा कमी दिसायला आहे.
हां,
मधलं अंतर जरा
असं का?
हां हां, मधलं अंतर थोडं कमी आहे आणि पुन्हा माती लावली फुटवा यायच्या अगोदर, त्याच्यामुळे कंद गेला खोल.
लहान आहे का?
हां, आणि कंद जर खोल गेला तर फुटवा वर यायला जाचक जातो.
आम्ही टाकल्या की मातेला कडवडी टाकल्या.
त्याच्यामुळं माती फुटवा आल्याशिवाय माती नाही लावायची. फुटवा आल्यावर माती तुम्ही किती बी लावा.
250 टाकली.
आता इकडे पहा, इथं जर माती नाही लागली तर इथं फुटवा पहा किती.
हं.
नामदेव, कडीला माती लागली नाही तर फुटवा पहा किती, किती फुटवा आहे.
हो हो
फुटवा न येण्याचं कारण असतं की आपला कंदमध्ये अगोदरच खोल टाकतात बाया, माती मसार असती.
हो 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 हो
हां, आणि त्याच्या पुन्हा अजून वरून मातीला आपण लावतो, म्हणजे ते कंद जातो 6 इंच खाली.
हो
मग 6 इंच खाली जर गेलं ना तर अगोदरच पावसाळ्यामध्ये टेम्परेचर कमी असतं. मग टेम्परेचर समजा कंदाला जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत नवीन फुटवा त्याच्यातून जनरेट होत नाही.
हो.
मग 6 इंच जर खाली कंद आपला गेलेला असला तर त्याला उष्णताच मिळत नाही ना, टेम्परेचर. मग टेम्परेचर नाही मिळालं तर त्याच्यातून नवीन फुटवा कसा जनरेट होईल?
हो.
होणार नाही. मग असं ही आता ही जी तुम्हाला अवस्था दिसते ना, ही कडीनं पहा बाबा, सगळ्याला फुटवे भरपूर आहेत कडीनं.
हो, माती नाही.
कशामुळे येतं? कारण कडीला माती लागली नाही ना, माती लागली नाही म्हणून भरपूर फुटवे येतं. आणि मध्ये आपल्याला फुटवे कमी दिसतात, याचं कारण काय की माती जास्त लागली.
माती जास्त लागली.
हे ऊसावाल्याला माहीत असते.
ती कोणाचं आहे?
समजा ऊसाला आपण माती कधी लावतो?
आम्ही ऊस घेत नाही ते.
<laughs> नाही नाही, पण ऊसाला माती कधी लावतात माहिती का? ज्यावेळेस फुटवे भरपूर झाली तर हां त्यावेळेस आपण माती लावतो.
नंबर एक आहे ना. म्हणजे
तसं ते महत्त्वाचं.
नंबर एक.
त्याच्यामुळं माती लावायची फुटवा आल्यानंतर कमीत कमी एका एका कंदाला 4-4 तरी फुटवा यावं.
तो कापूस आहे 500 आहे हो, टी थ्रोक्सी.
कमीत कमी एका एका कंदाला 4-4 तरी फुटवे यावं, त्यावेळेस आपण माती लावा, तोपर्यंत लावू नका. आता समजा झालं, पुढच्या वेळेस लक्षात ठेवा. <laughs>
नाही, पण आता येईल का नाही जागेवर?
नाही येतं आहे, तसं काय नाही, थोडंफार होणारच आहे.
ते लेट का होईना पण फुटी होतील ना का?
लेट हो ना, मग लेट होत आहे, मग लेट झाल्यानंतर काय होतं आहे?
आता काय ते माती कमी करता येत नाही आता काय.
नाही नाही, आता काय करणार, तर जे झालं ते झालं, आता काय करणार.